नमस्कार, आज आपण मुगाच्या शेंगाची चटणी बनवणार आहे आणि अशा हिरव्या मुगाच्या शेंगा ज्या असतात त्या अशा सोलून त्याची आज आपण चटणी बनवणार आहे. आणि ह्या शेंगा ज्या आहेत त्या बाजारातसुद्धा उपलब्ध असतात आणि ह्या मी ज्या आहे आमच्या शेतामध्ये आहे त्या तोडून त्याची आम्ही अशी चटणी बनवली आहे आणि अशा प्रकारे सर्व अशा सोलून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर मी अशी कढई गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये आपण हे जे शेंगांचं बी सोललेलं आहे ते असं गरम करून घ्यायचे. छान असं आपण हे चांगले काळसर म्हणजे असे लालसर असे फोड येईपर्यंत आपण हे छान असं भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यानंतर याचा वास वगैरे येत नाही, त्यामुळे आपण हे असं छान असं गॅसवर कमी गॅसवर असं छान असं आपण हे भाजून घ्यायचं आहे. आणि हे मूग जो आहे तो खूप पौष्टिक असतो, हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि अशा जर प्रकारे आपण जर मुगाची ही जी चटणी जर बनवली तर हे सर्वजण आवडीने खातात आणि याची चवसुद्धा खूप छान लागते. आणि आपण यासाठी फक्त लसूण हिरवी मिरचीचाच वापर करणार आहे. अशा प्रकारे आपल्या जे मूग आहे ते असे भाजून झाले आहेत आणि नंतर आपण आता लसूण आणि हिरवी मिरची जी आहे ती अशी भाजून घेणार आहे. आणि हिरव्या मिरच्या थोड्या मी जास्तच घातलेल्या आहे, कारण हे जे मुगाची आपण चटणी करणार आहे ती खूपच अशी तिखट असली त्याची चव छान येते, म्हणून थोडासा मी जास्त वापर केला आहे. तुम्ही कमी जास्त प्रमाणात मिरच्या वापरू शकता. आणि आता ते आपण तेल टाकून थोड्याशा भाजून घेतल्यानंतर लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे मूग भाजलेले आहेत ती मूग आणि हे मिरची लसूण आपण असं वाटून वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये. असे सर्व आपण टाकून घेणार आहे. आणि आपण वाटण जे बनवणार आहे ते असं जास्त पेस्ट बनवणार नाही आहे, जाडसरच असे बनवणार आहे आपण. मिक्सरचं बटन जे आहे ते ऑन ऑफ करून आपण असं हे अशा प्रकारे आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे टाकणार आहे. आणि आता आपण झाकण लावून मिक्सरचं दळून घेतले आणि अशा प्रकारे जाडसर असं दळून घ्यायचं आहे, जास्त पेस्ट करायची नाही आहे, थोडंसं जाडसरच असं आपण ठेवायचं आहे. आणि आता एकीकडे कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकले. तेल थोडंसं जास्त टाकायचं आहे, चव खूप छान येते, त्यामुळं तेलाचं प्रमाण आपण जास्त ठेवलं आहे थोडं. मोहरी अर्धा चमचा, नंतर जिरे अर्धा चमचा घातलेले आहे आणि हे सर्व असं कडकडीत फोडणी आपण द्यायची आहे. मोहरी आणि जिरे चांगले असे फुलल्यानंतर आपण यामध्ये कढीपत्त्याचा वापर करणार आहे आणि आपण कढीपत्तासुद्धा छान असा कडक होऊन द्यायचा आहे, छान असा तळून द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण आपण त्यामध्ये हळद घालणार आहे. अर्धा चमचा यामध्ये मी हळदीचा वापर केलेला आहे.
छान असा कलर येण्यासाठी यामध्ये मी हळद वापरलेली आहे. आणि हळद जर तुम्हाला ऑप्शनल आहे, जर हवे असेल तर टाकू शकता, नाही असेल तर तुम्ही नाही टाकले तरी चालेल. आणि आता यानंतर आपण हा मूग आपण जे मिक्सरमध्ये दळलेली आहे ती सर्व यामध्ये टाकून घेणार आहेत. अशा प्रकारे सर्व अशी टाकून घ्यायची आहेत. बघू शकता तुम्ही असे आपले हे मूग जे कसे आपण आणि कशी पे म्हणजे कसे दळलेले आहेत, जाडसरच आपण ही दळून घ्यायचे, जास्त बारीकसर करायचे नाही आहेत. आता यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घेणार आहे. मीठ आपण टाकल्यानंतर हे सर्व असं मिक्स करून घेतलेलं आहे. खूपच छान असं आपली हे जे चटणी आहे हिरव्या मुगाची छान अशी तयार होणार आहे. आणि आपण यामध्ये एक सुद्धा पाण्याचा थेंब वापरणार नाही आहे. यामध्येच आपण ही अशी परतून आणि याला वाफ देणार आहे. फक्त कमी गॅस करून आपण याला छान अशी वाफ देऊन आपली ही चटणी जी आहे ती अशी तयार करणार आहे. आणि आता आपण यामध्ये थोडासा हिंगाचा सुद्धा वापर करणार आहे. चिमूटभर हिंग जो आहे तो आता मी यामध्ये टाकून घेणार आहे. आपण जर या चटणीमध्ये पाण्याचा जर वापर केला तर ती चटणी जी आहे ती अशी चिकट होते, त्यामुळे आपण यामध्ये पाण्याचा वापर करणार नाही आहे. यावरच आपण कमी गॅस करून आणि त्या वाफेवरच आपली ही जी भाजी आहे ही शिजून जाते आणि हिला शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की मुगाच्या डाळीला शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आणि ही जर ओली डाळ आहे त्याच्यामुळं ओली मूग असल्यामुळं हिला शिजण्यासाठी वेळ लागत नाही. आणि आता आपण परत थोडासा तेलाचा वरून वापर केलेला आहे. आणि आता आपण ही तेल टाकल्यामुळं ही अशी थोडीशी आता झाकून याला वाफ देणार आहे. अशी आपण हिला कमी गॅस करून पाच ते दहा मिनटं छान अशी वाफ दिलेली आहे. आणि वाफ दिल्यानंतर आपली ही भाजी जी आहे ती तयार झाली आहे. आणि नंतर हिला आपण याच्यामध्ये कोथिंबीर जी आहे ती टाकून घेतली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आपण टाकून घ्यायची आहे. आणि आता ही भाजी आपली झटपट अशी तयार झाली आहे आणि जास्त वेळ लागलेला नाही आहे. तुम्ही ही भाजी भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा छान लागते. अशा प्रकारे ही मुगाची भाजी जी जी आहे ती तयार झाली आहे आणि ती कशी झाली हे तुम्ही बघू शकता. एका डिशमध्ये मी काढून घेतली आहे आणि तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि ही जी चटणी मी तयार केली आहे ही कशी झाली आहे हे मला कमेंटमध्ये सांगा. बघू शकता तुम्ही किती छान अशी आपली ही चटणी जी आहे ती तयार झाली आहे. ओल्या मुगाची चटणी आपली झटपट अशी तयार झाली आहे आणि पाच ते दहा मिनिटांमध्ये आपण ही चटणी तयार केलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.